नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. कालपासून संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा आहे, त्यामुळे बातमी महाराष्ट्राची या सदरामध्ये आपण ती चर्चा कोणती आहे या संदर्भात ऐकणार आहोत. चर्चा आहे धनंजय मुंडे यांची. धनंजय मुंडेंना काल म्हणे त्यांच्या जिवलग मित्राची आठवण झाली. आता हा मित्र कोण? तर हा मित्र गेली 11 महिने बीडच्या तुरुंगात जाऊन बसलाय. आता त्या तुरुंगात तो एकटाच आहे का? तर त्याच्या टोळीतले अनेक जण चेलेपेले त्याच्यासोबत आहेत. आता धनंजय मुंडेंना ज्या मित्राची आठवण झाली त्याचं नाव काय? अख्ख्या महाराष्ट्राला ठाऊक आहे, वाल्मिक कराड. या वाल्मिक कराडवर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा हत्या केल्याचा आरोप आहे आणि यांची हत्या प्रकरणामध्ये या वाल्मिक कराड हा आरोपी क्रमांक 1 आहे. पण अशा आरोपी क्रमांक 1 ची तुरुंगात जाऊन बसलेल्या माणसाची धनंजय मुंडेंना आठवण का यावी हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. आता आठवण आली ते ठिकाण कोणतं याच्यावरूनच आपल्याला लक्षात येईल, ते आहे परळी. आणि आता सध्या सगळीकडे निवडणुकांचा हंगाम सुरू आहे, त्यात परळी नगरपालिका नगर परिषदेची निवडणूक आहे. त्यामुळे अशा निवडणुकीच्या वेळी धनंजय मुंडेंना वाल्मिक कराडची आठवण येणार हे साहजिकच आहे, कारण धनंजय मुंडेंच्या आतापर्यंतच्या सगळ्या निवडणुका त्याचं काम जर कोणी पाहिलं असेल तर या वाल्मिक कराडनंच. आतापर्यंत त्यांची जिल्हा परिषदेची निवडणूक असो, पंचायत समिती असो, नगर परिषद असो किंवा विधानसभा असो, प्रत्येक निवडणुकीत धनंजय मुंडेंचा माणूस म्हणजे वाल्मिक कराड. त्यामुळे धनंजय मुंडे वाल्मिक कराड हे जणू समीकरणच बीडमध्ये बनलेलं आहे. आणि धनंजय मुंडे आमदार झाले की वाल्मिक कराड प्रति आमदार, धनंजय मुंडे मंत्री झाले की वाल्मिक कराड प्रतिमंत्री, धनंजय मुंडे कृषी मंत्री झाले की वाल्मिक कराड प्रति कृषी मंत्री. प्रत्येक पद हे धनंजय मुंडे यांना मिळायचं, पण त्या पदामागचा सूत्रधार असायचा तो वाल्मिक कराड. आता अशा निवडणुकीला धनंजय मुंडेंना स्वतःहून उभं राहावं लागतंय, सगळ्यांचा संयुक्त मेळावा घेऊन स्वतः प्रचार करावा लागतोय, त्यामुळे वाल्मिक कराडची आठवण येणं हे साहजिकच आहे. पण आता त्याही पुढचा जाऊन प्रश्न असा आहे की धनंजय मुंडेंना अजून त्याच माणसाची आठवण येतेय ज्या माणसानं त्यांचं राजकीय वाटोळं केलं. कसं? मंत्रीपद गेलं वाल्मिक कराडमुळं, प्रतिष्ठा गेली वाल्मिक कराडमुळं. या वाल्मिक कराडमुळं धनंजय मुंडेंना आतापर्यंत जे काही सोसावं लागलंय त्यामुळं त्यांचा राजकीय चढता आलेख पूर्णपणे उतरला. त्यांना मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडली खरी, पण ती काही दिवसांनी त्यांच्या गळ्यातून काढून छगन भुजबळांच्या गळ्यात घालावी लागली. याच्या मागचं कारण काय होतं? स्वतः संपूर्ण परळी नव्हे बीड जिल्हा आणि त्यासोबतचा महाराष्ट्र बोंबलून सांगत होता की धनंजय मुंडेंना मंत्रीपद देऊ नका, पण अजित पवारांनी काही ऐकलं नाही. शेवटी धनंजय मुंडेंना त्या ठिकाणी अन्न नागरी संरक्षण पुरवठा मंत्री म्हणून मंत्रीपद दिलं. पण आता हे मंत्रीपद दिल्यानंतर ते त्यांना टिकणारच नाहीये हे माहीत असूनही धनंजय मुंडेंचा अट्टहास DevendraFadnavis आणि AjitPawar करणार काय? पण शेवटी जनरेट्या पुढे चालतंय का? 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. या हत्येमध्ये 8 जण आरोपी होते आणि त्यातला मुख्य आरोपी म्हणजे वाल्मिक कराड आहे. आणि हा वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा अत्यंत निकटवर्तीय, अत्यंत जवळचा. जेव्हा त्याचं नाव या प्रकरणात आलं तेव्हा धनंजय मुंडेंची काय प्रतिक्रिया होती? कोण? मी ओळखत नाही, काय संबंध, मित्र आहे पण या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही, असं म्हणणारे हेच धनंजय मुंडे आज धनंजय मुंडेंना त्याच वाल्मिक कराडची आठवण का आली? मुळात त्यावेळचं त्यांचं एक स्टेटमेंट आहे, जर कुणी माझा जवळचा असेल आणि या प्रकरणात दोषी असेल तर त्याला फाशी द्या. आता असं म्हणणाऱ्या धनंजय मुंडेंना मात्र आज म्हणावं लागलं की आपल्यात एक व्यक्ती नाहीये त्याची जाणीव होते. कालच्या परळी नगर परिषदेच्या निवडणुकीनिमित्तानं महायुतीच्या उमेदवारांचा एक संयुक्त मेळावा झाला. त्या ठिकाणी बहीण भाऊ दोघेही होते, पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे काय म्हणाले की 24 तास जगमित्र कार्यालय सुरू होतं, काही का असेना आपण गोरगरिबांसाठी मदत आम्ही करायचो. आता मात्र जगमित्र कार्यालय सुरू आहे, कामही सुरू आहे, पण आपल्यात एक व्यक्ती नाहीये त्याची जाणीव होते. गेल्या वर्षभरात माझ्या छातीवर अनेकांनी वार केले, मी ज्यांना मदत केली त्यांनीच मला दगाफटका केला, पण आता परळीची बदनामी यापुढे आम्ही सहन करणार नाही, जे बदनामी करतील त्यांना आम्ही जागा दाखवू. आता या जोडीला पंकजा मुंडेंनी देखील आपली री ओढली, काय की गव्हाबरोबर किडे देखील रगडले जातात. परळीमध्ये एखाद्याची बदनामी झाली किंवा बीड जिल्ह्यात एखाद्याची बदनामी झाली की त्याचा काही संबंध नसताना त्याला पिसला जातो, असं पंकजाताईंनी म्हणालं. आता पंकजाताईंचं वाक्य कुणाशी संबंधित आहे किंवा धनंजय मुंडेंचं कुणाशी संबंधित आहे हे काही सांगायची गरज नाहीये. भले धनंजय मुंडेंनी नाव घेतलं नाही, पंकजा मुंडेंनी नाव घेतलं नाही, पण ते कुणाबद्दल बोलत होते हे अख्ख्या महाराष्ट्राला कळलं. आपल्याला आठवत असेल, याच पंकजाताईंनी एकदा या वाल्मिक कराडची ओळख कशी करून दिली होती. कुठं आहे रे ते?
ज्याच्याशिवाय धनुभाऊचं पान देखील हलत नाही ते वाल्मिक कराड. आता अशी ओळख करून देणाऱ्या पंकजाताईंनी वाल्मिक कराड बद्दल काल असं बोलणं की गव्हाबरोबर किडे देखील रगडले जातात, यात काय वेगळं नाहीये. मुळात प्रश्न आहे, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची 20-25 वर्षांपासूनची मैत्री आहे, ती काय काल परवाची नाही. धनंजय मुंडेंची जेव्हा भाजयुमोची पहिली शाखा परळीत काढण्यात आली, त्या शाखेचं पोस्टर, फलक, सगळा काम या वाल्मिक कराडनंच केलं होतं. इतकंच नव्हे, ज्या ज्यावेळी संवाद यात्रा निघाल्या त्या संवाद यात्रेचं काम देखील वाल्मिक कराडनंच केलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराड म्हणजे धनंजय मुंडेंचा राईट हँड आणि या वाल्मिक कराडनं प्रत्येक निवडणुकीमध्ये धनंजय मुंडेंना मदत केलेली आहे. आता त्या मोबदल्यात वाल्मिक कराडला काहीच मिळालं नाही का? कोणी सांगितलं? वाल्मिक कराड परळीचा पहिल्यांदा नगरसेवक बनलाय, नंतर उपनगराध्यक्ष बनला, नंतर प्रभारी नगराध्यक्ष बनला, नंतर गटनेता बनला. इतकंच नव्हे तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा परळीचा तालुकाध्यक्ष देखील बनला. आता इथपर्यंत याची मजल गेली. याच दरम्यान मुंडे कृषी मंत्री असले तरी सगळा कारभार बघणार कोण? वाल्मिक कराड. मुंडे आणखी कुठे आमदार म्हणून असले तरी प्रति आमदार कोण? वाल्मिक कराड. याचा अर्थ जगमित्र कार्यालय 24/7 चालवायचा कोण? वाल्मिक कराड. आता सगळी सूत्र तिथूनच हलत होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात देखील जी पहिली 8 ऑक्टोबरची भेट शिवाजी थोपटे या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याशी झाली ती वाल्मिक कराडनं या जगमित्र कार्यालयातच घेतली होती. त्यावेळी याच प्रकरणातला सुदर्शन घुले हा आरोपी क्रमांक 3 उपस्थित होता आणि शिवाजी थोपटेला याच वाल्मिक कराडनं त्या ठिकाणी काही कोटींची खंडणी मागितली होती, हे शिवाजी थोपटेंनी आपल्या जबाबात म्हटलंय आणि सुदर्शन घुले या आरोपी क्रमांक 3 न आपल्या कबुली जबाबात म्हटलंय. त्यामुळे संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर जे काही आरोपी सापडले, हत्या झाली 9 डिसेंबरला, 10 तारखेला 2 जण सापडले, 11ला 1 जण सापडला, नंतर 18 तारखेला विष्णू चाटे सापडला आणि मग जानेवारीमध्ये बाकीचे सापडले. पण याच दरम्यान धनंजय मुंडेंचं म्हणजे राज्याचं मंत्रिमंडळ स्थापन झालं होतं, मुंडेंना मंत्रिपद मिळणारच नाही असंच महाराष्ट्राची सगळीकडे चर्चा होती आणि मुंडेंच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली. आता एवढं होऊन सुद्धा ना अजितदादांनी ऐकलं ना देवेंद्र फडणवीसांनी ऐकलं. अर्थात मंत्रिपद तर मिळालं पण ते टिकणार नव्हतंच, कारण की जेव्हा अधिवेशन लागलं त्याच अधिवेशनामध्ये संतोष देशमुख यांना कशा पद्धतीनं निर्घृणपणे मारण्यात आलं, क्रूरपणे मारण्यात आलं, त्याचे फोटोज आणि व्हिडिओज अख्ख्या महाराष्ट्रात व्हायरल झाले.
त्याच्यावर धनंजय मुंडेंची प्रतिक्रिया काय होती, काय की हे सगळे फोटो आणि जे काही माझ्या समोर आलेलं आहे ते बघून माझं मन अस्वस्थ झालंय, मी सध्या आजारी आहे, त्यामुळं मी राजीनामा देतोय. अर्थात विधिमंडळ अधिवेशनाच्या आदल्या दिवशीच धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला की देवेंद्र फडणवीसांनी बळजबरीनं द्यायला लावला हे त्या दोघांनाच माहिती. अर्थात राजीनामा दिला, विषय संपला. मुळात प्रश्न हा असा होता की धनंजय मुंडे ज्यांनी या प्रकरणाशी माझा काही संबंध नाही असं म्हटलेले धनंजय मुंडे, ज्या वाल्मिक कराड या निकटवर्त्यामुळं आपलं मंत्रिपद गमावून बसलेले धनंजय मुंडे, आपली प्रतिष्ठा पणाला ज्याच्यामुळे लागली ते धनंजय मुंडे या वाल्मिक कराडच्या एवढी प्रेमात काय आहेत कुणाच ठाऊक. ज्याच्यामुळे ज्यांचं राजकीय वाटोळ झालं त्याला कवटाळून बसण्यात धनंजय मुंडे अजून धन्यता का मानतायत? अशी त्या दोघांच्यातली काय दोस्ती आहे? ये दोस्ती हम नहीं छोडेंगे अशी या दोघांची परिस्थिती आहे. तो बसलाय तुरुंगात जाऊन 11 महिने झाले. धनंजय मुंडे आमदार आहेत पण बॉम्बला मंत्रीपद नाही, त्यामुळे कायम खदखद आहे. करायचं काय आता अशा वेळी? पुढची 2-3 वर्ष तर रेटायची आहेत, पण ही झाली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आणि अशा वेळी जर वाल्मिक कराड सोबत नसेल तर स्वतःलाच जाऊन त्या ठिकाणी प्रचार करावा लागेल. म्हणून काल वाल्मिक कराडची आठवण धनंजय मुंडेंना आली. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जे 8 आरोपी म्हणून आहेत त्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे 11 महिने झाला फरार आहे. त्याच्याबद्दल कधी धनंजय मुंडे बोलले नाहीत की या कृष्णा आंधळेला कुठे गेलाय, जमी खा गई या आकाश खा गया, उसको ढूंढ केला, कधी नाही. शेर मारत बसतात, शेरवर शेर धनंजय मुंडेचे असतात, पण कृष्णा आंधळे बाबत एकही चकार शब्द काढलेला नाहीये. उरले बाकीचे सगळे हे आहेत कुठे? बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये. त्यामध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार ही सगळी गँग जरी आत असली तरी कृष्णा आंधळेबाबत पत्ता नाहीये. आता हा खटला जेव्हा उभा राहिला, या खटल्यामध्ये जवळपास 1400 पानांचं चार्जशीट दाखल झालं. 78 दिवसांनी या धनंजय मुंडेंचा राजीनामा देखील झाला. चार्जशीट दाखल झालं, CID SIT कडे तपास होता. याच दरम्यान खटला सुरू झाला आणि विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची या खटल्यात नेमणूक झाली की विशेष सरकारी वकील म्हणून, कारण की धनंजय देशमुखांनी म्हणजे संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी तशी मागणी केली होती. आता परवाच उज्ज्वल निकम यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना म्हटलंय की त्या कोर्टात फक्त तारीख पे तारीख मिळते, सुनावणीचं काम होत नाही, कामकाज चालत नाही, फक्त आरोपींचे जे काही अर्ज आहेत त्या अर्जांवर फक्त आर्ग्युमेंट्स होतात आणि तारीख पडते, दर 15 दिवसांनी तारीख, याच्या पलीकडे हातात काही नाहीये, त्यामुळं मी सुनावणीला जात नाही. तिकडे उज्ज्वल निकम यांनी तोंड उघडलं, इकडे धनंजय मुंडेंनी तोंड उघडलं. आता हा योगायोग आहे का काय कुणास ठाऊक, ज्याचं त्यालाच ठाऊक. पण प्रश्न एवढाच पडतो, ज्या वाल्मिक कराडनं संतोष देशमुख सारख्या सामाजिक, प्रामाणिक, अतिशय उत्तम कार्य करणाऱ्या सरपंचाचा हत्येचा कट रचला, त्यांची निर्घृण हत्या केली, त्या वाल्मिक कराड विषयी धनंजय मुंडेंना एवढा कळवळा का? त्याची आठवण का यावी? AnjaliDamaniya तर स्पष्टच म्हणाल्यात की जर संतोष देशमुखांना मारलेल्या आरोपी क्रमांक 1 या मारेकऱ्याची धनंजय मुंडेंना आठवण येत असेल तर हे माणूस म्हणण्याच्या योग्यतेचे नाहीत. आता त्याच जोडीला आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे स्वतः धनंजय देशमुखांना जेव्हा याबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की मुळातच हे सगळे सहकारी एकत्रच होते, टोळ्यांनीच एक प्रकारे वेगवेगळे उद्योग करायचे, खंडणी मागायचे, जो खंडणीच्या विरोधात जाईल त्याला संपवायचं. त्यामुळे वाल्मिक कराडला त्यांची आठवण झाली यात काही नवल नाही. पण एखाद्या व्यक्तीला मारलंय निर्दयीपणे त्याची चर्चा करायची सोडून त्या प्रकरणामध्ये एक जो आरोपी गुंतलाय त्याच्याविषयी चर्चा केली जाते, याच्यातनच कळतं की धनंजय मुंडेंना हे सगळं ठाऊक होतं. मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटलांनी तर हे स्पष्टच केलं की एका संतोष देशमुख या अतिशय सभ्य व्यक्तीला क्रूरपणे ज्यांनी मारलं त्या व्यक्तीची आठवण येणं आणि ज्याला येते त्याच्या इतका नीच व्यक्ती पृथ्वी तलावर नाही, हे मनोज जरांगे पाटलांचं वक्तव्य आहे. त्यांनी इतकंही म्हटलं की आजही जर DevendraFadnavis आणि AjitPawar धनंजय मुंडेंना पाठीशी घालत असतील तर डोळे उघडा आणि सावध व्हा, नाहीतर एक दिवशी धनंजय मुंडेंच्या पापात तुम्ही देखील खाक व्हाल, असं जरांगे पाटलांनी म्हटलंय. राहिलं सुप्रिया सुळेंचं मत. सुप्रिया सुळेंनी स्पष्टच केलंय की आरोपी क्रमांक 1, जेलमध्ये बसलेला आरोपी 1, त्याची आठवण जर धनंजय मुंडेंना येत असेल तर हे अत्यंत घातक आहे आणि अशा व्यक्तीला पक्षातून काढलं गेलं पाहिजे. आता या झाल्या सगळ्या प्रतिक्रिया. मूळ मुद्दा हा आहे की धनंजय मुंडे ज्यांच्या घरापासून 10-15 मिनिटं अंतरावर ज्यांचं घर आहे, महादेव मुंडे, 21 ऑक्टोबर 2023 ला म्हणजे साधारण आता 2 वर्ष होऊन गेली, त्या महादेव मुंडेंना कुणी मारलं, का मारलं याच्या तपासाबाबत धनंजय मुंडे एकही शब्द बोलत नाहीत. इतकंच नव्हे तर आपल्या नवऱ्याला न्याय मिळावा म्हणून ज्यांनी आतापर्यंत आंदोलनं केली, विष पिऊन स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, त्याच ज्ञानेश्वरी मुंडेंच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट देण्याची सुद्धा प्रयत्नाची भूमिका धनंजय मुंडेंनी पार पाडली नाही. संतोष देशमुखांच्या घरी तर जाणं सोडाच, म्हणजे या सगळ्यामध्ये वाल्मिक कराड अत्यंत आपल्या जवळचा आहे, बाकीचं काही घेणं देणं नाही, हे धनंजय मुंडेंचं स्पष्ट मत दिसतंय आणि त्यांच्या शब्दांमधून आज बाहेर पडलंय की त्यांना नेमकं वाल्मिक कराड किती जवळचा आहे. त्यामुळे एकतर एकेकाळची 20-25 वर्षांची मैत्री, ज्या पक्षात धनंजय मुंडे त्या पक्षात वाल्मिक कराड. आता सगळ्या निवडणुका आल्यात, पण निवडणुकांच्या वेळी आपला हुकमी एक्का नाही, जो आपल्याला जिंकून देतो तो बसलाय तुरुंगात जाऊन आणि प्रचार मला करावा लागतोय, अशी परिस्थिती आज मुंडेंवर आली आहे. पण या सगळ्या प्रकरणातून हे क्लिअर होतंय की धनंजय मुंडेंना वाल्मिक कराड विषयी अत्यंत कळवळा, अत्यंत प्रेम आहे. पण मुंडेंनी, धनंजय मुंडेंनी किंवा धनुभाऊंनी हे लक्षात घ्यावं, धनुभाऊ तुमचं मंत्रीपद ज्यांच्यामुळं गेलं, तुमचं मंत्रीपद जाऊन तुमची प्रतिष्ठा पणाला लागली, अशा वाल्मिक कराडचा नाद सोडा. पण तुम्ही काही मात्र त्याला कवटाळून बसल्याशिवाय राहत नाही. शेवटी तुरुंगात बसलेल्या मित्राची आठवण आलीच, हेच यातलं उत्तर आहे. पात्रा PCMC news.